नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. काय पिढी पोरगा इकडे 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 लवकर. तिथं गेलाय खोड्या कराय, बघू द्या काय करतोय. आर्यन लागन बाळा. बॉयलर पेटावलाय सकाळ सकाळ नऊ वाजता बॉयलर पेटावलाय, बघू शकता. एकंदरीत मस्त असं वातावरण झालंय आज. आज पाऊस बंद आहे, काल दिवसभर पाऊस येत होता. आणि हे खोड्या करतोय तिकडे चालू आहे ज्या आपला ही खवा आणि खवा खातोय, खवा बनवायचं काम चालू आहे.
अरे काय करतो?
इकडे दूध टाकले, एक खव्याचा लॉट झालाय, बघू शकता.
हा, ते आहे.
खवा बघू शकता, एकदम छान असा खवा गुलाबजामसाठी, पेढ्यासाठी. आणि पूर्ण खव्यापासून मी पेढे बनवते आणि एकदम छान असं तुम्हाला खाऊन दाखवते. एक नंबर खवा आहे, मस्त असा गोड लागतो, नॅचरल सगळं जे काय आहे ते नॅचरल आहे. तुम्हाला दाखवते. बघू शकता हे दूध उकळते इकडं आता खवा होत आलाय, लाल असा कलर यायला लागला बघा. इकडे दूध घेतले दह्याला, दही बनवायचे. आज आपल्याला वीस लिटरची वीस किलोची ऑर्डर आली तुपवाल्याची.
हे आलंय का पाहिजे?
टाकास नाही आला अजून.
आल्यावर सांगतात ना आम्ही तिकडे.
हा मी थांबते की. हा टाकायचं नाही ना आता, ह्यात खवा आता खवाच.
आता नाही, मगाशी टाकलं की आपण दोघांनी.
हा हा टाकावं लागेल ना.
हा हा, ह्याच्यात टाकायचं, कमी झालं आता.
हम्म कमी झाले.
झालं की जाम आहे वर बघ की. परत आता ही चालू झालं टाकायची, आता नाही लगेच टाकायचं.
हा खवा आलाय बघा, होत आलाय मस्त असा घट्ट सर असा खवा होणार. तिथं तुम्हाला दाखवलं ना आता मी कसा खवा होतो, हे असा खवा होतो, बघू शकता.
मस्त असं दूध उकळते, बघू शकता. तूप पण एक नंबर. तुपाचं तर काय सांगायला नको तुम्हाला, तुपाची क्वालिटी तर तुम्हाला सांगते, एक नंबर क्वालिटी. प्रत्येक लोकांनी ज्यांनी कुणी घेतलंय ना तूप, त्यांचं आज आम्हाला तीन तीन किलोची ऑर्डर पडली. एकंदरीत ही असं ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी तुपाचं तर नक्कीच एकदा घेऊन बघा, कारण तूप काय दोन दोन महिने खराब होणारी गोष्ट नाही. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्यांनी नक्की मला फोन करा. एक नंबर तूप आहे आपलं. माझ्या मालाची गॅरंटी मी देते, कारण तूप ज्यांच्यापर्यंत पोहोचत नाही त्यांना मला वाईट वाटतं. आता दोन तीन जणांचं पोहोचलं नाही अजून, म्हणजे तिकडे जात नाही रायगड साईडला, त्यामुळं काय होतं कुरिअरने तूप ते आहे नाही, कुरिअरने जात आहे, पोस्टाने तूप जात नाही, कारण पोस्टात कागदपत्र ही महत्त्वाचे असतात. त्यामुळं काय होतं रिस्क घेत नाही तर ती लोकं पण, त्याच्यामुळं काय झालं पोस्टात असं तूप जाई नाही आपलं, त्याच्यामुळं पोस्टाने मी पाठवत नाही. आणि बघू आता कोणाकोणाचं गेले. मी पोस्टाने पा पाठवायचा प्रयत्न केला, पण काय झालं तिथल्या साहेब लोक म्हणाले की महत्व महत्त्वाचे कागदपत्र असतात ना, आणि त्याच्यात जर आपलं लिकेज झालं, काय गोंधळ झाला तर प्रॉब्लेम नको ना, म्हणून मी पोस्टाने पाठवत नाही. ज्यांचं ज्यांचं पोचतंय त्यांनी दोन दोन तीन तीन किलोच्या ऑर्डरी टाकल्यात एकदाच. आता म्हणतात गणपतीमुळे मला आम्हाला खावा पेढे, आता पेढ्याची पण ऑर्डर भरपूर यायला लागली गणपतीमुळे. आणि मोदक मोदक पेढे मी बनवणार आहे. ज्याला कोणाला पाहिजे असतील ना त्यांनी मला नक्की हे करा, काय कॉल करा, मी तुम्हाला नंबर देते. आपलं तुपाचा रेट आहे साडेसहाशे रुपये किलो, खव्याचा रेट आहे अडीचशे रुपये किलो, गुलाबजाम कुरिअर चार्ज धरून पाचशे रुपये किलो, पनीर अडीचशे रुपये किलो, कुरिअर चार्ज पन्नास. सगळे म्हणतात की रेट सांगत जा, रेट सांगत जा, तर रेट सांगितला आहे आज साडेसहाशे रुपये किलो, कुरिअर चार्ज पन्नास, एकंदरीत सातशे रुपये तुम्हाला किलोला पडतात. आणि अशा प्रकारे हे आहे काय आपल्या तुपाचा रेट आहे. पनीर पण आहे, खवा पण आहे. खवा तर एकदम फ्रेश आहे, खवा मला पुरत नाही, खव्याला एवढी मागणी आहे आणि तुपाला पण. तूप तर मी रोजची रोज कडवती, त्याच्यामुळं तुपाचे तर काही टेन्शन नाही. तूप एक नंबर आहे. ज्याला कोणाला तुपाची ऑर्डर करायची त्यांनी नक्की माझ्याशी संपर्क साधा आणि एकदा एकदा एकदाच घेऊन बघा तुम्ही कसं वाटतंय ते. मी पावशेरपासून देते, अर्धा किलो, एक किलो. आणि तुम्हाला कसं घ्यायचं, ज्यांनी ज्यांनी घेतलंय ना त्यांना माहिती कसं आहे ती, त्याच्यामुळं मी काय सांगू शकत नाही. ज्यांनी घेतलंय त्यांनी असा रिस्पॉन्स एक नंबर येत आहे सगळ्यांचा. यूट्यूब फॅमिलीचं सर्वांना मी धन मनापासून धन्यवाद करते की तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
आणि सगळं मस्त असं चाललंय. बघूया आपण. झाला खवा बनवायला बघू शकतो. बघा पोहोच पॅकिंग, असं पोहोच पॅकिंग करून हॉटेल लाईनला देतो आम्ही. एकंदरीत सगळं झालंय आता. शेवया पण आहेत, शेवया बघू शकता, शेवया पण छान आहेत. वाळतात आता, ऊन पडलं की आम्ही वाळवतोय आणि कुंडीत ह्याच्यातनं वाळवत नाही. ते तूप आहे. किती द्यायच्यात आता लाडू? एवढ्या गोष्टी मी सर्वांना बाय बाय करते. Bye bye.